या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरला सर्किट बेंच मिळाल्यानंतर देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे इंडिया आघाडीच्या वतीने कोल्हापुरात जोरदार स्वागत करण्यात आले. कावळा नाका आणि ताराराणी चौक या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करून आपला आनंद व्यक्त केला. या स्वागत सोहळ्याला काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर यांच्यासह विविध पक्षांचे नेते आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दोन दिवसांच्या कोल्हापूर दौऱ्याची आज सुरुवात झाली. कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर झाल्याने इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कावळा नाका येथे त्यांचे पुष्पवृष्टी करून स्वागत केले. कोल्हापूरमध्ये सर्किट बेंच सुरू व्हावी ही दहा दशकांची मागणी होती, ती आता पूर्ण झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी सांगितले की सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या पुढाकारामुळे ही मागणी पूर्ण झाली असून याबद्दल कोल्हापूरकर यांचे आभारी आहेत. स्वागत कार्यक्रमाला काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आम आदमी पक्ष यांसह इंडिया आघाडीचे अनेक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.